माझा आवडता खेळ. प्रत्येकाला कोणता ना कोणता खेळ आवडत असतो. मलासुद्धा खेळायला खूप आवडते. पण मला घरातल्या बैठ्या खेळापेक्षा मैदानी खेळ आवडतात. मैदानी खेळातील माझा आवडता खेळ म्हणजे क्रिकेट. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी क्रिकेट खेळतो. क्रिकेट हा सांघिक खेळ आहे. त्यासाठी दोन संघ असावे लागतात आणि प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. 12वा खेळाडू राखीव असतो. प्रत्येक संघाचा एक कर्णधार असतो आणि सर्वजण त्याच्या आज्ञा पाळतात. क्रिकेट हा जगातील लोकप्रियता लाभलेला खेळ आहे. क्रिकेट या खेळासाठी मैदान केवढे असावे आणि तो खेळ कसा खेळायचा याबद्दलचे नियम ठरलेले आहेत. हे नियम अगदी कसोशीने पाळले जातात. क्रिकेट हा मोठा शिस्तीचा खेळ आहे. क्रिकेटमध्ये तुम्ही फलंदाज असा, गोलंदाज असा वा क्षेत्ररक्षक असा, तुम्हाला प्रत्येक क्षणी अतिशय जागरूक असावे लागते. या खेळासाठी चापल्य आणि काटकपणा हे गुण अत्यंत आवश्यक असतात. या खेळामुळे भरपूर व्यायाम होतो. क्रिकेटमध्ये अनेक वैयक्तिक विक्रम केले जात असले तरी क्रिकेट हा एक सांघिक खेळ आहे. या खेळाने नजर तीक्ष्ण बनते व चटकन निर्णय घेण्याची सवय लागते. त्याचबरोबर हसत हसत अपयश कसे स्वीकारावे हे सुद्धा हा खेळ शिकवतो. विद्यार्थी मित्रांनो, माझा आवडता खेळ याचे निबंध लेखन पुढील मुद्द्यांच्या आधारे केलेले आहे. तो कसा खेळतात, तो खेळ का आवडतो, तुमचे प्रेरणास्थान, त्या खेळातील तुमचे कौशल्य कसे वाढवाल, खेळात मिळणारा आनंद. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या विषयावर निबंध लेखन हवे आहे आणि हा निबंध कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.